नमस्कार, Swaranjali volgsमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाची तळी भरली जाते, ती तळी कशी भरायची, त्याला साहित्य काय लागतं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चंपाषष्ठी यंदा दोन हजार चोवीस सात डिसेंबर दोन वार शनिवार या दिवशी आहे. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यात खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींचा विनंतीला मान देऊन मणिमल्हारचा वध करून लिंगोद्भव रूपाने प्रगट झाले. नवरात्रीचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात. सहा दिवस देवापुढे नंदीदीप ठेवतात. देवाला बेल, दवणा व झेंडूची फूल फार प्रिय आहेत म्हणून ती वाहतात. चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य काय आहे ते जाणून घेऊया. ज्यांना कुणाला माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. देवाचा टाक, विड्याचे पाने अकरा, सुपारी पाच, खोबऱ्याच्या वाट्या दोन, तांब्याचा कळश एक, तांब्याचे तामण एक, भंडाऱ्यासाठी हळद, कुटुंबातील सदस्यांसाठी एक टोपी, बसायला आसन, दिवा, अगरबत्ती. तर या दिवशी खंडोबाचा नैवेद्य वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, रोडगा असा नैवेद्य अर्पण करतात. आता आपण साहित्य काय आहे ते पाहिलेलं आहे. तर तळी कशी भरली जाते, कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचा यात सहभागी असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यावेळी तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसण्यासाठी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याचा कळश, कळशात पाणी भरून त्यात पाच विड्यांची पाने टाकून त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवावी. तामणामध्ये हा कलश, विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींना बसवावे. समोर ठेवलेले तामण सर्वांनी उचलावे आणि येळकोट येळकोट जय मल्हार सदांचा येळकोट असा गजर तीन वेळा करावा, खाली वर खा करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्यांना शक्यतो कुटुंब प्रमुखाने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर तामण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करा करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा. पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलावे. शेवटी तळीचे तामण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे.
तामण वरी खाली करताना सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करताना खंडोबाची आरती म्हणावी. तर या दिवशी चंपाषष्ठीच्या दिवशी ज्यांना कुळदैवत खंडोबा आहे त्यांनी ही तळी भरली जाते, तर नक्की भरावी. वर्षातनं एकदा तरी कुळदैवताच्या दर्शनासाठी जावे, त्यामुळे काही अडचणी असतील तर दूर होतात. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.